तर आज आम्ही चाललोय, मी आणि साक्षी अं, जव्हारला शूटला आणि थोड्याच वेळात आता पिके पण येतोय घ्यायला आम्हाला. आम्ही मग गाडीत जाऊ, तर तोपर्यंत आम्ही वेट करत आहे आणि साक्षी चहा पित आहे. <laughs>
तर तुम्ही पण या.
सा- साक्षी किती वाजता सकाळी निघालेली घरून
अं, आठ आठ वाजता निघाली.
आणि आता किती वाजले बघा, किती टाइम झाला तिला घरून येता येता.
हा, तिकडे लांब आहे. तिथून अ, परत अ, ट्रेनने यावं लागतं. ट्रेनवर नंतर पालघरला उतरून पालघरने बसने यावं लागतं. खूप टाइम होतोच ना.
साक्षी खूप जास्त स्ट्रगल करते यार. आणि सकाळी उठते आणि रात्री पण किती वाजता पोहोचत असेल तिला माहित, आणि झोपत कधी असेल तिलाच माहित.
रात्री पावणे अकराची ट्रेन भेटली ना तर मला विरारला पोहोचायला एक तरी वाजतो.
<laughs>
कारण पावणे एक पर्यंत, साडेबारा पावणे एक पर्यंत मी विरार स्टेशनला पोहोचते आणि तिथून घरी जायला मला एक वाजतो. जर डहाणूवरनं पावणे अकराची भेटली तर. जास्त करून त्याच ट्रेनने जाते पावणे अकराच्या, कारण खानवेलवरनं वगैरे यायला लेट होतो तसा पण.
खतरनाक बाबा, पण चांगलं आहे, काय ना काय केल्याशिवाय पुढे जाता येत नाही.
तच ना. दुसऱ्या दिवशी शूट असेल तर प्रॉब्लेम होऊन जातो. दुसऱ्या दिवशी अं, एक तर रात्री खूप लेट येते आणि परत मग सकाळी एवढं लवकर उठायचं असतं, खूप कंटाळा तर येतो, पण येते.
<laughs> चला तर अजून पुढे बघूया आपण जाताना आता व्हिडिओ कसा होतोय. तर आता पिकेच्या गाडीमध्ये बसलो, पिके आलेला आहे गाडी घेऊन आणि आता आम्ही निघतोय मस्तानवरून, मस्तान टू जव्हार.
मस्तांवरून. जव्हार.
साक्षी जाम आज खुश आहे, जव्हार तिला जाम आवडतं साक्षीला.
<laughs> हो, मस्त थंड वाटतं ना तिथे म्हणून.
<laughs> पुढे जाऊन आम्ही किरण वरठा दादाला घेणार आहेत आणि मग सरळ थेट डायरेक्ट जव्हार. आता आम्ही पोहोचलेलो आहेत विक्रमगड नाक्यावर आणि इथे आपला किरण दादा वरठा येणार होता म्हणून त्यांची वाट बघतो. खूप वेळ झाला ते येत नाही, आम्ही इकडून तिकडून बघतो, त्याच्यानंतर थोड्याच वेळात ते येत आहेत.
उघडले उघडले असं.
सेल्फी घेत होता फॅन लोकांसोबत.
<laughs> तू बघितला साक्षी सेल्फी घेत होता तो?
इथे आम्ही कधीपासून वाट बघतोय, तर बारा वाजले आणि हा सेल्फी घेत बसलाय.
डिक्कीत काय काय सामान ठेवायला लागलाय.
जाम शॉपिंग करून आलाय तो.
हाय किरण दा, खूप वाट बघायला लावली, पिके तर कंटाळला एकदम.
हाय. अरे इकडे आपली फॅन लोक होती ना, म्हणून त्यांना जरा सेल्फी देत होतो.
असं हो, हो, हो. चालेल. अभी हम निकलते हैं विक्रमगड से जव्हार.
तर तुम्ही मोठे मोठे घाट बघू शकता, थोड्याच वेळात तुम्हाला दाखवतो आम्ही वाकडे तिकडे वलनांची.
<laughs> लोकेशन वर पोहोचलो आम्ही आणि साक्षी लागले तयारी करायला.
किरण दादा, कसा काय वाटतंय जव्हारला पोहोचून?
बोला. एकदम मस्त वाटतं. आताच कांदा भजी खाल्ली तर एकदम मूड फ्रेश झालाय माझा. तर मित्रांनो, तुम्ही पुढे बघू शकता आमचं शूट. हा इकडे कॅमेरा आहे, इकडे कॅमेरामॅन आहे आणि जो आपलं शूट करतोय तो विशाल ब्रदर्स, सांगायला गेलं तर विशाल काटेला.
मला तर हे घर जाम आवडलं यार, मस्त आहे.
ते आपले गुलाबाची
ये क्या है किरण दादा?
गुलाब जामुन,
क्या पता ये लेके आए हैं, देखो दो वाला
गुलाब जामुन है, जामुन.
या गावातली गुलाब म्हणून एक पोरी आहे, तिने आपल्या हाताने बनवलेले हे गुलाबजाम.
गुलाब जाम.
जाम.
ये बच्चा देखो क्या खा रहा है.
वाटी, इसको बोलते हैं वाटी. वाटी नाही, स्टार स्टार पण आहे.
शूट करता करता आम्हाला रात्र झाली होती आणि आमचा जेवायचा पण टाईम झालेला. खूप वेळ वाट बघितली पण जेवण काय बनत नाही. हॉटेलमध्ये आम्ही बसलेलो आहेत आणि साक्षीला तर खूप भूक लागली, त्याच्यामुळे ती चिडचिड करत होती आणि मला तिच्याकडे बघून जाम हसू येत होती. खूप वेळ झाला, बघू शकता तुम्ही माझा डिश पण खाली आहे, सर्वांचे डिश खालीच आहेत. फायनली आत्ता जेवण आलेलं आहे आणि सर्वजण त्याचा आस्वाद घेत आहेत. आणि साक्षी पण बघू शकता कशी खाते, बडबड करते. आणि हे बघा काय काय जेवणामध्ये आहे, चिकन आहे, चपाती आहे आणि सर्वजण पटापट जेवत आहेत. शूट झाले तेव्हा आम्हाला खूप लेट झालेलं होतं, रात्र झालेलं होती. किरण दादा पण झोपत झोपत आले, साक्षी पण कंटाळलेली आणि खूप रात्र झाली होती. आणि खूप वेळानंतर मी पण पोहोचलो मस्तान नाक्याला. घरी पोहोचलो तेव्हा एक वाजलेला होता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला लवकरच फुल सॉन्ग बघायला भेटेल. तोपर्यंत बाय बाय.